हा, बोला आता, एक एक जण बोला.
नमस्कार काका.
नमस्कार.
ज्या स्वप्न आणि सुषुप्तीबद्दल आधुनिक शास्त्रज्ञाना आणि विज्ञानालाही काही नीटपणे कळलेलं नाहीये, ते आपल्या ऋषीमुनींनी नुसतं कळलंच नाही तर त्यांनी स्वतः त्याचा अनुभव घेतलेला आहे आणि म्हणून ते इतकं स्पष्टपणे ते सांगू शकलेले आहेत.
बरोबर. हो हो,
अतिशय सुंदर व्याख्या आणि सुषुप्तीची आणि निद्रेची केलेली आहे याच्यामध्ये.
अगदी अगदी फार सुंदर केलेली आहे. आणि त्यामुळे जे काही म्हणजे मानसशास्त्रज्ञ जे आहेत, काय जे मानसशास्त्राचा अभ्यास करतात, तर त्यांच्याकरता हा जो विषय आहे हा अतिशय उद्बोधक आहे, बोध बोध देणार आहे.
हो. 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 हो ना. अतिशय महत्वाचं आहे. हो.
आणि त्यामुळे Upanishadचा अभ्यास हा करायला पाहिजे.
हो. करायला पाहिजे.
आधुनिक शास्त्र आधुनिक शास्त्रज्ञ आहेत किंवा समाजशास्त्रज्ञ जे आहेत, तर त्यांनी सुद्धा Upanishadaमध्ये जे रहस्य उलगडून सांगितले, तर ते रहस्य आपल्याला त्याच्या माध्यमातून कळू शकतात.
हो. हो. कळू शकतात.
अगदी.
पाश्चात्य शास्त्रज्ञांना याची जाणीव झालेली आहे थोडीफार, पण आपल्याकडे अजून तेवढं म्हणावी तेवढी झाली नाही आहे लोकांमध्ये.
आता हो हो, याचं कारण काय माहिती का?
नाही.
याचं काय याचं कारण असं आहे की आम्ही इंद्रियजन्य अनुभवातून ज्ञान घेण्याचा प्रयत्न करतो.
हं. हो.
आणि आणि इंद्रियजन्य जो आहे ना तो फसवा आहे, ते काही खरं नाही.
करतो, बरोबर आहे. हं.
इंद्रियजन्य म्हणजे त्याला आपण परसेप्शन असं म्हणतो, तर percep perception differs with person to person.
हो ना. हो ना.
काय हा, त्यामुळे तो युनिव्हर्सल ट्रूथ त्याच्यातून बाहेर येणार नाही.
Person to person. ते नाही, होत नाही, होत नाही ते.
हे त्याचं कारण आहे. म्हणून आपल्या शास्त्रांना म्हणजे सायन्सलाच विचार करताना मूलभूत त्याचा विचार कसा करायला पाहिजे याच्यावर हे गाढ चिंतन होणं आवश्यक आहे.
हं. हो ना.
आणि ते चिंतन जे आहे ते तुम्हाला Upanishadaतून प्राप्त होतं.
हो ना. हो ना. नाही, याच्यावर सुद्धा संशोधन व्हायला पाहिजे खूप मोठ्या प्रमाणावरती.
फार आवश्यक आहे, फारच आवश्यक. म्हणजे युनिव्हर्सिटीमध्ये ह्युमॅनिटीज विषय आहेत किंवा सायन्सचे विषय आहेत, त्या सायन्सच्या विषयामध्ये त्याचं अधिष्ठान काय आणि आविष्कार अधिष्ठानातून कसा होतो, ब्रह्मतत्वातून ब्रह्मांडाचा आविष्कार कसा झालेला आहे, हे सिद्धांत जोपर्यंत कळत नाही ना तोपर्यंत तुम्हाला कोणत्याही ह्युमॅनिटीज विषय असो हा, किंवा मानसशास्त्राचा विषय असो किंवा तुमच्या सायन्सचे कोणत्याही फॅकल्टीज असो, त्याची खऱ्या अर्थाने प्रगल्भतेने वाढ होऊ शकत नाही.
हां. हो ना, हो ना. हो. हो ना. हो ना. नाही होत ना.
हा, हे समज.
खूप अतिशय सुंदर, अतिशय सुंदर आहे काका.
हो, छान आशीर्वाद आहे खूप.
नमस्कार काका. नमस्कार. Shri Swami Samarth.
स्वामी Shri Swami Samarth. बोला बोला, पुढचे बोलालो.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. खूप आशीर्वाद आहे.
काल कालचं जे स्वामींचं prabodhan झालं ना, त्यात खूपच छान सांगितलंय की कल- म्हणजे विचार करा, आत अंतःकरणात अगर जर तुमच्या म्हणजे शरीरात आपल्या ज्या पाच सिस्टीम चालू आहेत ते किती सहजतेने चालू होतात,
हो हो.
तर बाहेर का होऊ शकत नाही? मग आम्ही असा विचार के- करतो, पण तुमच्या आशीर्वादाशिवाय ते आम्हाला पॉसिबल नाहीये.
<laughs> नाही, मुख्य
हा.
नाही, मुख्य म्हणजे आमचे जे व्यवहार आहेत, ते सगळे जे व्यवहार आहेत ते व्यवहार कारण जे आहे ते आमचं अस्तित्व आहे.
मुख्य म्हणजे आमचे जे व्यवहार आहेत, आमचे सगळे जे व्यवहार आहेत, तर ते व्यवहाराचं मूळ कारण जे आहे ते आमचं अस्तित्व आहे.
आणि कोणतं अस्तित्व
हो.
आणि कोणता अस्तित्व निरपेक्ष अस्तित्व.
तर ते निरपेक्ष अस्तित्व.
हो.
या निरपेक्ष अस्तित्वामध्येच या सहज गोष्टी होतात.
त्या निरपेक्ष अस्तित्व या सहज गोष्टी होतात.
जसं म्हणजे तुमचं
हो.
जसं म्हणजे तुमचं रक्तविसरण आहे,
अ, अ, रक्ताभिसरण आहे, त्यानंतर अ, ब- तुमच्या हृदयस्पंदन आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी केवळ या परमेश्वराच्या व्यवस्थेमध्ये होतात आणि तीच व्यवस्था बाहेर ब्रह्मांडातही आहे हे समजणं आवश्यक.
हृदयस्पंदन आहे, या सगळ्या गोष्टी त्या गोष्टी केवळ परमेश्वराच्या व्यवस्थेमध्ये होतात आणि तीच व्यवस्था बाहेर ब्रह्मांडातही आहे हे
हो, हो.
हे समजायला लागलं की मला एक एक त्याचे उलगडून निघतील.
हे समजायला लागलं एक एक
हा हा, ठीक आहे, चला.
ठीक आहे.
खूप छान आशीर्वाद, स्वामी कृपा.
श्री स्वामी.
बोला.
काका, Shri Swami Samarth. एक प्रश्न विचारायचा आहे की जसं सुषुप्तीमध्ये आपल्याला हा जग कळत नाही, म्हणजे नेणीव असते जगाची, पण जागृत असतो अवस्थेत आपल्याला दिसतं किंवा आपण कानाने ऐकतो, म्हणजे जे दिसतं किंवा जे ऐकतो ते जे आहे ते ते आत्म्या आत्म्याला नाही होत, म्हणजे ते जीवालाच कळतं का?
हा. हो. हो. नाही, ह्याच्यामध्ये जीव आणि आत्मा हे दोन शब्द महत्वाचे आहेत आणि त्या दोन्ही शब्दाचा अर्थ कळाला तर तुमच्या प्रश्नाचं जे काही अ, उत्तर आहे ते स्पष्ट होतं. तर त्याच्यामध्ये जीव जो आहे ना, ती एक धारणा आहे. ती काय धारणा आहे की बा ह्या देहामध्ये मी राहतो, हा देह माझा आहे, अ, किंवा किंवा देह म्हणजेच मी आहे, अशी जी धारणा आहे त्याला जीव म्हटलेलं आहे. जीव जी आहे ना, त्या प्रकृतीमध्ये आसक्त झालेली जी एंटिटी ज्या धारणेने तयार होते, म्हणजे धारणेमुळे ती एंटिटी तयार झाली, तर ती एंटिटी म्हणजे जीव आहे की जो या प्रकृतीमध्ये आसक्त झालेला आहे.
हो का?
पण ते आसक्त होताना दुसऱ्या एंडला मात्र आत्मतत्व आहे, कारण आत्म चैतन्याशिवाय त्याला ती जाणीव होऊ शकत नाही. चैतन्याची शक्ती आहे, पण त्या शक्तीचा जो वापर आहे ना, तो प्रकृतीमध्ये आसक्त होऊन प्रकृतीमध्येच स्वतःच म्हणजे मी अहममत्व त्या ठिकाणी सिद्ध होतं.
हो.
तर त्या अहममत्वामुळे तो अज्ञानातच जातो. म्हणजे एका बाजूला ज्ञानयुक्त आत्मतत्व आहे आणि दुसऱ्या बाजूला या प्रकृतीला सत्य समजणारं अज्ञान आहे. त्यामुळे अज्ञान आणि ज्ञानाची जी गाठ आहे ना, त्याला जीव म्हटलेलं आहे. किंवा प्रकृती आणि जे आत्मतत्व याच्या दोघांमध्ये ज्या ग्रंथीने ते बांधल्या गेले आहे, जी काल्पनिक ग्रंथी आहे, कारण दोन्हीला बांधता येणं शक्य नाहीये, तर ती जी ग्रंथी काल्पनिक ग्रंथी जी आहे ना, त्याला जीव म्हटलेलं आहे.
हो. हो का?
आणि आत्मतत्व जे आहे ना, ते शुद्ध बुद्ध सर्वत्र सर्वव्याप्त अनादी अनंत आणि ते अखंड विद्यमान असलेलं तत्व जे आहे ते आत्मतत्व आहे. तो ह्या दोघांचे, हा बोला ना.
म्हणजे
हा
म्हणजे आत्मतत्वाच्या चेतनेमुळे किंवा शक्तीमुळे जीवाला जग जगताची जाणीव होते.
हा ते मुळातून चेतना जी आहे ते आत्मतत्वाची आहे.
आणि आणि त्याच्यामध्ये अज्ञानामुळे ती जाणीव आहे. ऍक्च्युली जाणीव म्हणजे अहंकार आहे.
हो.
जाणीव जर तुम्हाला वेगळ्या अर्थाने सांगायचं झाला तर जाणीव म्हणजे अहंकार, की की मला कळालं, मी जाणलं, हा जो ह्या जो भाव आहे ना त्याला जाणीव असं म्हणतो.
हो. हां.
आणि मला काहीही कळालं नाही हा, तर हे हे जे ही निद्रा अवस्था आहे, मला काही कळत नाही, माझी जी आहे ती त्याला नेणीव म्हटलेलं आहे.
हो. हो.
तर नेणीव आणि जाणीव ह्या दोन गोष्टी जी आहेत ना ती जागृत अवस्था आणि निद्रिस्त अवस्था आहे. आणि तिसरी जी अवस्था आहे जी स्वप्न आहे, ती स्वप्न ही कल्पना आहे.
हो.
स्वप्न ही अस्तित्व नाहीच आहे त्याला, ती कल्पना आहे.
हो, ठीक आहे.
म्हणून माणूस जो जगतो ना, म्हणून माणूस जो जगतो की नाही तो जागृत अवस्था, स्वप्नावस्था आणि सुषुप्त अवस्था, म्हणजे अज्ञान ज्ञान, ज्ञान अज्ञान आणि कल्पना या तिन्ही या तिन्हीमध्येच तो जगतो.
हो. हो. कल्पना, कल्पना.
आणि आणि म्हणून तो जीवभावात असतो.
हो.
ज्यावेळेस तो आत्मभावात, ऐका ना, ज्यावेळेस तो आत्मभावात जाईल ना त्यावेळेस तो ह्या तिन्ही अवस्थेच्या पलीकडे जाईल, अवस्थातीत होईल किंवा चतुर्थ अवस्थेत जाईल तो.
आणि काका हो.
म्हणून चतुर्थ अवस्थेचं वर्णन सुद्धा गणपतीच्या गणपती अथर्वशीर्षात दिलेलं आहे.
हो. हो, गणपतीच्या विषयामध्ये केलेलं आहे.
म्हणून तिथे चतुर्थ स्थानाला महत्व आहे, म्हणून चतुर्थीला महत्व आहे. आपण जे संकष्टी चतुर्थी म्हणतो तर ती चतुर्थ अवस्थेच्या दृष्टी संदर्भात म्हटलेलं आहे.
हो का?
तर ती चतुर्थ अवस्था हीच आत्मस्थिती आहे.
हो. हो. आणखीन काका म्हणजे म्हणजे जीवामुळे जगाचा जर जीवभाव गेला तर जगाचाही नाश होतो म्हणजे असं म्हणू शकतो.
जगाचा आभास जो आहे तो जीवभावामुळेच आहे.
अच्छा, म्हणजे जीवभाव गेला की जगात.
हा, त्याचं कारण जो तो जीवभावामुळे जगत आहे, अन्यथा सर्वत्र एकच तत्व आहे.
ठीक आहे. हो. हो का?
हा, म्हणजे भेद जो निर्माण झाला तो जीवभावामुळे झाला.
तर हो. ठीक.
हा, ठीक ठीक.
श्री स्वामी Samarth.
श्री स्वामी बोला. हा ठीक आहे, पुढच्या रविवारी भेटूया आपण. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth महाराज की जय. करा बंद करा.